नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त चौदा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता अतिग्रे फाटा इथं नात्यातील संवाद रणस्पर्धा आयोजित करण्यात आली असून विद्यार्थी आणि पालकांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते माजी आमदार राजीव किसन आवळे यांनी व्यक्त केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने राष्ट्रवादीचे नेते खासदार शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता अतिग्रे फाट्यावर भव्य शालेय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश प्रवक्ते माजी आमदार राजीव किसन आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना राजीव आवळे म्हणाले की सध्या मोबाईलमुळे नात्यातील संवाद संपत चालला आहे. हा संवाद पुन्हा वृद्धिंगत व्हावा यासाठी रन वॉक स्पर्धेचे आयोजन केले आहे. जो विद्यार्थी आईवडील किंवा पालकांच्या सोबत या स्पर्धेत सहभागी होईल त्या कुटुंबाला आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. इयत्ता पाचवी ते सातवीसाठी रुकडी फाटा ते चोकाक परत रुकडी फाटा असे तीन किलोमीटर स्पर्धा असणार आहे. तर आठवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी रुकडी फाटा ते माले फाटा आणि परत रुकडी फाटा असे पाच किलोमीटरची स्पर्धा असणार आहे. या दोन्ही स्पर्धांसाठी पालकही सहभागी होऊ शकतात. ही स्पर्धा विनामूल्य असून चौदा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. सहभागी स्पर्धकांच्या नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. स्पर्धकांना स्पर्धा मार्गावर हायड्रेशन सपोर्ट दिला जाणार आहे. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांनी पालकांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला हातकणंगले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल आवळे, संग्रामसिंग जाधव, ललित नवनाळे, सागर मोरे, शुभम शिंदे उपस्थित होते.
नमस्कार. दिनांक बारा डिसेंबर रोजी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं नात्यातील संवाद रनवॉक ही मॅरेथॉन एक आगळी वेगळी ग्रामीण भागातल्या विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी ठेवलेली आहे. या स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपल्या पालकांसोबत सहभागी व्हावं अशा आमच्या आमचा उद्देश या मॅरेथॉनच्या स्पर्धेपाठीमागे आहे. अलीकडं मोबाईलच्या युगामध्ये पालकांचा आणि मुलांचं संवाद कमी होत चाललेला आहे. तो संवाद पुन्हा वाढावा या उद्देशानं पालकांना आवर्जून आपल्या मुलांच्या सोबत या नात्यातील रनवॉक या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशा उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. मी सर्वच पालकांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना आवाहन करेन की बारा तारखेला, चौदा तारखेला शनिवारी सकाळी सात वाजता अत्तिग्रे फाट्यावरती आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे असे मी आपल्याला सगळ्यांना आवाहन.